सामाजिक कायम अग्रेसर असणारे काम करावं. समितीचे पदाधिकारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करावं असं ॲडव्होकेट केतकी देशिंगटे यांना विनंती करतो.
त्या समितीच्या सोहळ्याच्या मंचावरती माझ्यासारख्या एखाद्या सामान्य धारकऱ्याला तुम्ही संधी दिली आहे, म्हणजे तुमच्या मनाचं मोठेपण आहे. मी एक आपला सामान्य कार्यकर्ता आहे. गुरुजींच्या बरोबरती गुरुजींनी दाखवलेल्या मार्गावरती चालणारा, इथं बसलेले तुमच्या शिवराज्याभिषेक समितीचे काही आयोजक सुद्धा माझ्या बरोबरीने गेली तीस वर्ष धारकरी म्हणून काम करत आहे. आणि मागच्या वर्षी राजूदादांनी अजिंक्य ताऱ्यावरती एकोणीस अठरा फेब्रुवारीला वरती संधी दिली होती, किल्ल्यावरती बाबा होते त्यावेळी. आणि आज शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने पुन्हा एकदा समितीच्या मी दुसऱ्यांदा मंचावरती इथं तुमच्यापुढे उपस्थित आहे. त्यावेळी किल्ल्यावरती कार्यक्रम होता बाबांचा, आणखीन काही त्यांना अनुषंगाने अजून काही कार्यक्रम होते, त्यामुळे मला वेळ कमी मिळाला असं त्यांना वाटलं, म्हणून त्याने आज पुन्हा संधी दिली आहे. पण सांगताना सांगितलं वेळ थोडा जास्तच झाला आहे, हरकत नाही. खऱ्या अर्थानं शिवराज्याभिषेक दिन हे समजून घ्यायला शंभर टक्के हिंदुस्थान कमी पडतोय हे मान्य करावं लागेल. दिनांक सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन आणि पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन जितक्या उत्साहाने अखंड हिंदुस्थानामध्ये संपन्न होतोय, पण या एकोणीसशे सत्तेचाळीस सालच्या या पंधरा ऑगस्टचा आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या प्रजासत्ताक दिनाचा जन्मच मुळात ज्या शिवराज्याभिषेक दिनाच्या मुळं आहे, त्या शिवराज्याभिषेक दिनाचं महत्व हिंदुस्थानच्या जनतेला कळू नये याच्यासारखं दुसरं दुर्दैव नाही. कारण मुळातच या हिंदुस्थानामध्ये सातशे अकरा मोहम्मद बिन कासिमच्या स्वारीपासून सातत्यानं खैबर खिंडीतून, बोलन खिंडीतून इस्लामी आक्रमक येत गेले. एका हातामध्ये त्यांचा धर्मग्रंथ आणि एका हातामध्ये शस्त्र, आणि मग हिंदुस्थानची भूमिका भूमी त्यांना खुणावू लागली. कारण सगळ्यापेक्षा ही भूमी जरा वेगळीच होती. वेगळी नव्हे, ही देवभूमी, ही सुवर्णभूमी, ही तपोभूमी, इथं प्रत्यक्ष गोकुळ नांदत होतं. आणि अशा या भूमीचा त्यांना मोह पडला नाही तर नवलच आहे, कारण ते मरुभूमीत राहणार आहे, वाळवंटात. सगळं वर्णन करायची आवश्यकता नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आजही समशीतोष्ण कटिबंधात राहून सुद्धा त्यांची वागणूक आज कशी आहे? मध्ययुगीनच आहे. वागण्यात बदल आहे का? नाही, कारण त्यांची वागणूकच ती. परंतु इथं आल्यानंतर सातत्याने इथं येत गेले. सुरुवातीला आम्हाला वाटलं अतिथी धर्म आहे, आपल्याला ओळखता आलं नाही, हे कोणता जीवन उद्देश धरून आलेले आहे, त्यामुळे आपण त्यांचं अतिथी म्हणून स्वागत करत गेलो. होताना जाता जाता बरंच काही घेऊन जायला लागले, आपण कधी अडवलं नाही. त्यांना वाटलं ही भूमी फारच भुसभुशीत आहे, इतक्या वेळाने येतो. आता का झालं नाही तसं? तर आमच्याकडे एवढं उदंड होतं की पसाभर नेलेली समुद्र आटत नव्हता. अहो पण हे झालं खरं, पण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काल सोकावतो. आणि यामुळे झालं काय, त्यांच्या प्रमाणे इच्छाशक्ती अशा झाल्या की इतक्या वेळाने येतोय पण आम्हाला कुठेही अडवलं जात नाही. मग म्हणले नेण्याचे श्रम एवढे कशाला, जर या घरावरच कब्जा केला तर अडचण काय, कष्टही नकोत, इथल्याच जनतेला गुलाम बनवून टाकू. आणि याच मानसिकतेतून लक्षात घ्या, अखंड हिंदुस्थान त्यांनी कब्जात घेतला. तुम्ही म्हणाल विरोध झाला नाही का? झाला ना, शंभर टक्के झाला. परंतु तो काश्मीरचा विरोध काश्मीर पुरता मर्यादित होता, पंजाबचा विरोध पंजाब पुरता मर्यादित होता, राजस्थानचा विरोध राजस्थान पुरता मर्यादित होता. एखाद्या राजाच्या परिघाच्या बाहेर तो त्यांना शत्रू मानत नव्हता, कारण अनेक राजे त्यावेळी इथं राज्य करत होते. परंतु या सगळ्यांना मिळून, या सगळ्यांच्या दृष्टीमध्ये हे आलेलं आसमानी सुलतानी संकट, इस्लाम नावाचा हा ब्रह्मराक्षस उद्या उभा हिंदुस्थान गिळून टाकणार आहे, ही ओळखण्याची दृष्टी शिवछत्रपतींच्या उदयापर्यंत कुणालाही आली. आणि मग हे रुढावत गेले, बळावत गेले. नव्हे इतके की अहो तुम्हाला काय सांगायचं की अक्षरशः प्रसंगी स्वतःची जमीनदारी, जहागिरी, सरंजामशाही ही सगळी राखण्यासाठी त्यांच्याशी सोयरीकी सुद्धा करू लागली लोक आणि स्वतःचे सगळे सरंजाम राखू लागले. इतकी घृणास्पद स्थिती, दिवसा ढवळ्या लेकी बहिणी उचलल्या जायला लागल्या, तरीही कुठे सूर निषेधाचा निघत नव्हता. शेतातलं धान्य, गोठ्यातली गाय, घरातली माय, देवळातलं एक मूर्त्या आणि कळस, दारातली तुळस शिल्लक राहत नव्हती.
पण कुणालाही संताप येत नव्हता. पुण्यश्लोक शहाजी राजांच्या पिढ्यांमध्ये हा जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठल कृपा केली, हा सरकत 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 पुढे शहाजी प्रत्येक पिढी पुढे ऍडव्हान्स आहे. आता तुमच्या घरात सुद्धा तीन पिढ्या आहेत आणि निश्चितपणाने तुमचा नातू तुम्हीच सांगत असता की मला हे जमत नाही, पण माझ्या नातवाला जमतं, कारण पुढची प्रत्येक पिढी ही प्रगत होत निघाली. तसं शिवाजी महाराजांच्या म्हणजे बाबाजी भोसले पाटील, त्यानंतर विठोजी राजे आणि मालोजी राजे आणि त्यानंतर शहाजी राजे आणि शरीफजी राजे या पिढ्या प्रगल्भ होत गेल्या. यांना हे सातत्यानं वाटू लागलं की अरे किती काय यांची गुलामगिरी, इथलं सगळं काही आमच्या, पण सत्ता मात्र आमची नाही. नाही, हे चित्र आपल्याला पाळलं पाहिजे. आमच्या जीवन प्रवाहाशी, जीवन संस्कृतीशी दुरान्वयी संबंध नाही, दुरान्वयी समरसता नाही, एकरूपता नाही, एकतानता नाही, एक चित्तता नाही. अशा एका वेगळ्या जीवन प्रवाहाने आमच्यावरती गारूड घातलंय आणि आम्ही त्यांचे गुलाम म्हणून जगतोय. नाही, हे मला आम्हाला पालटायचं. आणि म्हणून पहिल्यांदा बाबाजी भोसले पाटलांनी निजामशाहच्या पदरी असताना घृष्णेश्वराचा जीर्णोद्धार करून याचं पहिलं पाऊल उचललं. ते ज्योतिर्लिंग जे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे ते वेरूळचं घृष्णेश्वर त्यांनी मोकळं केलं. अभिषेकाच्या धारा व्हायला लागल्या, नंदादीप लागू लागला, अन्नछत्र सुरू झाली, अभिषेकाच्या धारा सुरू झाल्या. त्याच्या पुढचं पाऊल मालोजी राजा आणि विठोजी राजांनी उचललं. ठाणबंद पागा. आणि मग आपला विचार अनेक मावळ्यांच्या म्हणजे शूरवीर असणाऱ्या काही मावळ्यांच्या गळी उतरवू लागले की नाही, एक दिवस आपल्याला हे पालटून टाकायचंय. मग सध्या निजामशाहीसाठी पराक्रम गाजवावा लागतोय, कारण आपल्याला हे सगळं जमावा जमाव करायला वेळ लागणार आहे. हरकत नाही, लढायांचा सराव होईल, पण आपण एक जण सगळे एकत्र येऊया. या लढायांचा सराव भले आता त्यांच्याकरता होतोय, पण यातून उद्याचं भविष्य आपल्याला निर्माण करायचंय, हरकत नाही. पण या एक ना एक दिवस आपल्याला ही मायभू आपल्याला स्वतंत्र करायची आहे. ठाणबंद पागा उभा राहायला लागली, हळूहळू पराक्रमाच्या कक्षा रुंदावायला लागल्या आणि याच्यातली चुणूक ही निजामशाहच्या, आदिलशाहच्या, बरीदशाहच्या, कुतुबशाहच्या सगळ्यांच्या लक्षात यायला लागली. आणि शहाजी राजा आणि शरीफजी राजांच्या तर अंतःकरणामध्ये याच्या पुढचा आविष्कार होता की नाही नाही, इथं आमचंच राज्य असायला पाहिजे. आज एका पातशाहीतून नाराज होऊन दुसऱ्या पातशाहीमध्ये जायचं, त्या पातशाहीतून नाराज तिसऱ्या पातशाहीत जायचं, पुन्हा कुठे मोगलांच्याकडे जायचं, म्हणजे काय?
फक्त मालक बदलला, नोकरीत बदल नाही, गुलामीत बदल नाही, स्वातंत्र्याची प्रेरणा नाही. हे पालटून टाकायचं. हा, इथे येतात देशीयांचं म्हणजे आमचं राज्य असलं पाहिजे, इथलं सगळं काही आमचं, पण सत्ता मात्र आमची नाही. नाही जमत. आमच्या जीवन प्रवाहाशी धुरांवही संबंध असणारी संस्था इथं बळकट होतीये, हे मला पालटून टाकायचं आहे. आणि म्हणून पुण्यश्लोक शहाजी राजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये तीन वेळा प्रयोग केले हिंदवी स्वराज्य संस्थापनेचे. परंतु दुर्दैवाने आज ज्या पद्धतीने हिंदवी स्वातंत्र्य मानण्याकरता, त्या दिवसाचं महत्व समजण्याकरता, तो दिवस साजरा करण्याकरता मोठ्या उत्साहाने ज्या पद्धतीनं हिंदू मन उदासीन आहे, ते तर सातशे वर्ष इस्लामच्या गुलामगिरीत होते. त्यामुळे काय स्वत्व, स्वातंत्र्य, स्वराज्य, स्वराष्ट्र, स्वसंस्कृती हे सगळे स्वजित नाहीसे झालेले होते. अशा लोकांच्या अंतःकरणामध्ये स्वातंत्र्याचं बीज पेरणं इतकं सोपं होतं का हो? आणि आजच्यासारखी साधनं तर बिलकुल नव्हती, पण प्रयत्न सुटले नव्हते. आणि मग शहाजी राजांच्या जीवनामध्ये ज्यावेळी जिजाऊ साहेबांचा, राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा प्रवेश झाला आणि मग याला इतकी बळकटी आली, कारण दोघांचा विचार एकच होता. दोघांनाही जाणवणाऱ्या वेदना त्याच होत्या. लखुजी राजे जाधवांनी आपल्या मुलांच्या बरोबरीनच जिजाऊ साहेबांनाही शस्त्र, शास्त्र, न्याय, नीती या सगळ्यांमध्ये पारंगत केलेलं होतं. आमच्याकडे मुला मुलींचं शिक्षण वगैरे आज सगळं सांगितलं जातं, पण त्यावेळी लखुजी जाधवांनी खूप मोठा विचार केलेला होता. रघुजी, अचलोजी, यशवंतराव यासारख्या आपल्या लेकरांच्या बरोबर जिजाऊ साहेबांना सगळ्या गोष्टींचं शिक्षण दिलेलं होतं. आणि या शहाजी राजांच्या जीवनामध्ये ज्यावेळी त्यांच्या गृहलक्ष्मी किंवा त्यांच्या आयुष्याची सहधर्मचारिणी म्हणून ज्यावेळी आयुष्याचा प्रवेश झाला, त्यावेळी दोघांचं यावरती कूटनीतीतून ज्यावेळी बोलणं व्हायचं, त्यावेळी याच्यावरती परामर्श झाल्यानंतर एका गोष्टीसाठी अंतिम सत्य झालं की नाही, आपल्याला इथं हिंदवी स्वराज्य निर्माण करायचं. पण शहाजी राजांच्या मनात हा जो बंडखोरपणा आहे, त्याच्या आधी बघा तुम्ही, रामदेवरायांचं राज्य संपलं, विजयनगरचं साम्राज्य संपलं, काश्मीरचं राज्य संपलं, सगळीकडे पाहिलं तर उभा हिंदुस्थान हिरवागार पडलेला होता. कुठंही बंडाचा सूर नाही. बंड निघालं की तिथं समोर जायचं, प्रसंगी वाटेल ती किंमत देऊ, कुणीच राहता नाही. पण अशा वेळी जिजाऊ साहेबांनी मुळातच बघा, तुम्ही आज सगळे ज्यावेळी संततीची अपेक्षा करत असता पुढच्या पिढीची, त्यावेळी तुम्ही डोक्यात गणित निश्चितच केलेली असतात की त्याला काय बनवून सोडायचे, बरोबर की चूक? सगळेच त्याला पात्र आहेत ना. हा, तसं आऊ साहेबांनी आणि शहाजी राजांनी निश्चितच केलेलं होतं पुत्र कसा पाहिजे.
या भूमीचं भाग्य बदलणारा पाहिजे. आई असा एक पुत्र पोटी घाल. पहिली चार बाळं गेली हाताच्या पायरी मांडीच्या पायऱ्यावरून, काळानं उचलून नेली, एक दोन वर्षाची असताना संपली. पाचवा जो मागितला तो आई असा एक पुत्र दे, स्वतःसाठी नाही मागितला, भोसले कुटुंबांसाठी नाही मागितला, तो मागितला राष्ट्रासाठी. आई असा एक पुत्र पोटी घाल जो ही भूमी यवनांपासून सोडवेल. गोठ्यातली गाय, घरातली माय, दारातली तुळस, मंदिरातले कळस सुरक्षित राखेल, शेतात धान्य सुरक्षित राखेल, माता भगिनीच्या पदराला जाणारा हात आणि गोठ्यातल्या गायीच्या दाव्याला जाणारा हात जागीच कलम करेल असा एक पुत्र पोटी घाल. बरं, मागून थांबलाय का? नाही. बीज घडायचंय तसं भूमी बीज तैसे फळे येईल शेवटी, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतायत. मग साधना केली पाहिजे, साधना केली पाहिजे, तपश्चर्या केली पाहिजे. आणि मग रामायण महाभारताची पुनश्चरण सुरू झाली, चिंतन सुरू झालं, मंथन सुरू झालं. आणि यातनं जो गर्भ संस्कारित व्हायला लागलाय तो कसा आहे? चारित्र्यामध्ये मुलगा राम पाहिजे आणि चरित्रामध्ये भगवान श्रीकृष्ण पाहिजे. चारित्र्यामध्ये मुलगा राम पाहिजे आणि चरित्रामध्ये भगवान श्रीकृष्ण पाहिजे. म्हणजे चारित्र्य जर म्हणाल तर प्रत्यक्ष औरंगजेब सुद्धा शिवाजी महाराजांच्या चारित्र्याविषयी बोट ठेवू शकला नाही. शिवछत्रपती हे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चारित्र्याचं प्रतीक आहे, हे तुम्ही आम्ही आज मान्य करावं लागेल की त्यांच्या शत्रूंनी त्यांच्याविषयी आदराने बोलावं. आणि चरित्राच्या बाबतीमध्ये आई साहेबांना माहित होतं की महाभारतासारखंच परित्राणाय साधुनाम, हा साम दाम दंड आणि भेद, ठकासी ठक नटखटासी नटखट उद्धतासी उद्धट असण्याची, ज्याला ज्या भाषेत समजते त्या भाषेत त्याला ते प्रत्युत्तर दिलं गेलं पाहिजे. हा अट्टहास केला.